नियुक्तीपत्र देण्याच्या आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व सन्माननीय व्यासपीठावरील मान्यवर, त्यामध्ये माजी नगराध्यक्ष राहुलजी पंडित, माजी नगराध्यक्ष पंड्याशेठ साळवी, शहर प्रमुख बिपिनजी बंदरकर, संजू साळवी, आमचे सीओ, माजी सर्व शशिकांतजी चव्हाण, सर्व माजी नगरसेवक, माजी सभापती आणि ज्यांना हा फायदा मिळतोय ते सर्व लाड-पागे समितीचे माझे सर्व सहकारी बंधू आणि भगिनींनो, मी रत्नागिरी नगरपालिकेच्या सीओना सर्वप्रथम मनापासून धन्यवाद देतो, कारण महाराष्ट्रातला लाड-पागे समितीच्या शिफारस शिफारसीनुसार नियुक्तीपत्र देणारा हा पहिला कार्यक्रम आहे. छत्रपती संभाजीनगर खंडपीठानं आदेश दिल्यानंतर, कारण याचं कारण असं आहे, कारण मी सध्या प्रभारी नगर विकास खात्याचा मंत्री आहे. अधिवेशनाच्या कालावधीमध्ये नगर विकास खात्याचे प्रश्न माझ्याकडे येतात, लक्षवेधी माझ्याकडे येतात आणि त्याला माननीय शिंदे साहेबांच्या वतीने मी उत्तर देतो. पण आतापर्यंतच्या लाड-पागे समितीच्या प्रश्नामध्ये आणि उत्तरामध्ये आम्हाला नियुक्तीपत्र कधी मिळणार आहे हाच प्रश्न आणि हीच लक्षवेधी होती. पण उद्या मुंबईला गेल्यानंतर मला अभिमानानं सांगता येईल की लाड-पागे समितीची पहिली शिफारस आणि पहिलं नियुक्तीपत्र दोन हजार पंचवीस नंतर खंडपीठाचा निर्णय झाल्यानंतर हे माझ्या रत्नागिरीच्या नगरपालिकेनं दिलं, हे सांगण्याचं भाग्य मुख्याधिकारी साहेब तुम्ही आमच्या सगळ्यांच्या नशिबामध्ये आणून दिलेलं आहे. कारण लाड-पागे समितीचा पूर्वीचा अहवाल काय होता, कुठच्या कॅटेगरीला नोकरी दिली गेली पाहिजे होती, हे सगळं आता विचारांनी इथे सांगितलं. पण राज्याचे मुख्यमंत्री ज्यावेळी एकनाथ शिंदे साहेब होते त्यांनी एक धोरणात्मक निर्णय घेतला की जो सफाई कामगार म्हणून काम करतो तो कुठच्याही जाती धर्माचा जरी असला तरी शहर साफ करण्याचं काम करतो, लोकांसाठी शहराची स्वच्छता ठेवतो, लोकांसाठी रोगराई होणार नाही याची दक्षता घेतो. मग त्याच्यामध्ये जातीपातीचा क्रायटेरिया न ठेवता त्याला समान सगळ्यांना सफाई कामगारांच्या मुलांना नोकरी मिळाली पाहिजे. हा देशातला ऐतिहासिक निर्णय घेणारे शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी त्यांनी हा निर्णय घेतलेला होता. आणि म्हणून सरकार काम करत असताना फक्त मोठ्या लोकांसाठी काम करतं अशातला भाग नाही, तर सर्वसामान्यातला सर्वसामान्य माणूस जो शहराची सेवा करतो, जो सफाई कामगार म्हणून काम करतो, त्याला देखील हक्कानं नोकरी देण्याचं काम महायुतीच्या सरकारने केलं. याबद्दल आम्हाला सगळ्यांना मनस्वी समाधान आहे. आताच मला मुख्याधिकारी सांगत होते की आपल्याकडे असलेली सफाई कामगारांची संख्या आणि शहर स्वच्छ करण्याची प्रक्रिया त्याच्यामध्ये देखील मुख्याधिकाऱ्याची काहीतरी सुधारणा करण्याची गरज आहे. काल मी मुंबई महानगरपालिकेच्या एका लक्षवेधीला उत्तर देत असताना असं सांगितलं की आधुनिक तंत्रज्ञान वापरून देखील आता आपल्याला स्वच्छता करणं गरजेचं बनलेलं आहे. बरं, हे मी सांगत नाही, तर उच्च न्यायालयाने असे निर्देश दिलेले आहेत की सफाई कामगारांना बरोबर घेऊन लाड-पागे समितीचा त्यांना फायदा देऊन त्यांच्यावर कुठेही अन्याय न होता त्यांनाच ट्रेनिंग देऊन आधुनिक यंत्र सामुग्री घेऊन आधुनिक प्रणाली प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक महानगरपालिकेमध्ये आणली गेली पाहिजे. हा उच्च न्यायालयाचा निर्णय आहे. नियुक्ती पत्र देण्याचा पहिला मान रत्नागिरी नगरपालिकेने घेतला, तसा आधुनिकता जमत स्वच्छता करण्याचा मान देखील रत्नागिरी नगरपालिकेनं पहिला घ्यावा, हा संकल्प या सगळ्यांच्या साक्षीने तुम्ही करावा. आणि याच्यामध्ये राजकारण देखील कोणी आणू नये. मी अनेक वेळा बातम्या सोशल मीडियावर जेव्हा बघतो ते काही मंडळी खड्डे पडले, खड्ड्यातनं स्वच्छता होत नाही, असं होत नाही म्हणून निवेदनं देत असतात. या सगळ्या गोष्टीची निवेदनं देत असताना काही लोक आपली असतात, काही लोक मित्र पक्षाची असतात, काही लोक विरोधक असतात, हे मी समजू शकतो. पण प्रामाणिकपणानं रत्नागिरी शहराची सेवा करणं ही जबाबदारी प्रशासक म्हणून मुख्याधिकाऱ्यांची आहे आणि त्यांनी ती तशीच जपावी ही देखील जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला आपल्याला सूचना करायची आहे. आज रत्नागिरी शहर पर्यटनाच्या दृष्टीनं फार मोठ्या ताकदीनं विकसित होत आहे. आताच मी येत असताना प्राणी संग्रहालयाचा देखील आढावा घेतला. पुढच्या महिनाभरामध्ये प्राणी संग्रहालयाच्या कामाला देखील सुरुवात होते. मग असे नवीन नवीन प्रयोग जर आपण रत्नागिरी शहरामध्ये आणि रत्नागिरी शहराच्या परिसरामध्ये करत असू तर या रत्नागिरी शहरामध्ये येणाऱ्या पर्यटकांची संख्या देखील वाढणार. पर्यटकांची संख्या वाढली तर त्यांना चांगल्या सोयी सुविधा दिल्या पाहिजे, ही जबाबदारी नगरपालिकेची आहे. आणि म्हणून नगरपालिकेनं चांगल्या पद्धतीनं घनकचऱ्याचा प्रकल्प देखील भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीनं राबवणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी माझ्याच विभागानं एम I D सीनं पाच एकर जागा आता नगरपालिकेला दिलेली आहे. त्या पाच एकरमध्ये शिरगाव असेल, मिरजोळे असेल, कुवारबाव असेल, नाचणे असेल, रत्नागिरी शहर असेल, या जवळजवळ दोन ते अडीच लाख लोकसंख्येला या घनकचऱ्याच्या प्रकल्पाचा आता फायदा होणार आहे. मी घनकचऱ्याच्या प्रकल्पाचा उल्लेख एवढ्यासाठीच करतो कारण भविष्यातले सफाई कामगार जे आहेत ते आता घनकचऱ्याच्या प्रकल्पावर देखील काम करणार आहेत. मग घनकचऱ्याच्या प्रकल्पावर काम करत असताना आपण आधुनिक पद्धतीने जर आपण हे कामाची आखणी केली तर रत्नागिरी शहराची स्वच्छता देखील अतिशय चांगल्या पद्धतीची राहू शकते. दुसरं मला एक मनस्वी समाधान आहे की जेव्हा मी रत्नागिरीच्या दौऱ्यावर असतो तेव्हा रत्नागिरी शहराची सफाई होताना त्यावेळी तरी मला दिसते. आज देखील डिवायडरची साफसफाई सुरू आहे, आज देखील झाडं कटिंग करण्याचं काम सुरू आहे. फक्त मला सगळ्या नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना एक सूचना करायची आहे की माझ्या दौऱ्याच्या वेळेस फक्त स्वच्छता ठेवून उपयोगाची नाही, तीनशे पासष्ट दिवस रत्नागिरी शहर हे स्वच्छ असलं पाहिजे, कारण आता भविष्यामध्ये पर्यटकांचं शहर बनणार आहे. आज आपण तारांगणाची पाहणी केलेल्या संख्या संख्या जर आपण बघितली रत्न शिवसृष्टी जर आपण बघितली, छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याकडे येणाऱ्या लोकांची संख्या जर आपण बघितली तर पर्यटकांमध्ये विलक्षण अशी वाढ झालेली आहे. आरेवारेवर जाताना देखील रत्नागिरी शहरातनं लोक जातात, त्याच्यामुळे रत्नागिरी शहराला अनन्यसाधारण असं पर्यटनाच्या दृष्टीने महत्व प्राप्त झालंय. आता आरेवारेच्या समोर आपण ऍडव्हेंचर पार्क करतोय, त्याच्यामध्ये देखील लोक येतील. त्या सगळ्या गोष्टीचा फायदा रत्नागिरी शहराला होणार आहे. त्याच्यामुळे रत्नागिरी शहरातल्या लोकांना चांगल्या पद्धतीचा दिलासा देण्यासाठी, रत्नागिरी शहरातल्या लोकांना चांगल्या चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी रत्नागिरी नगरपालिकेनं अतिशय चांगले उपक्रम राबवले पाहिजे. आज जरी आपण या हॉलमध्ये बसलो असतो तर याच तारखेला पुढच्या वर्षी आपण नवीन इमारतीमध्ये असणार आहोत. त्याच्यामध्ये आता नगराध्यक्ष कोण असणार आहेत आणि नगरसेवक कोण असणार आहेत मला माहित नाही, परंतु आता निवडणुका देखील होणार आहेत. निवडणुकांची प्रभाग रचना देखील सुरू झालेली आहे. पण प्रशासक असताना देखील मी देखील जनतेचं देणं लागतो या भावनेतनं काम करणारे जे अधिकारी निर्माण होतात त्यावेळी खरोखरच शहरातल्या लोकांना दिलासा मिळत असतो. आणि म्हणून तुम्ही असाल, सगळे माझे रत्नागिरी नगरपालिकेचे कर्मचारी असतील, अधिकारी असतील, त्यांचं मी मनापासून कौतुक करतो. आणि मुख्याधिकारी साहेब, अजून एक तुम्हाला सूचना करतो की निवेदन द्यायला आल्यानंतर निवेदन देणं हे मी समजू शकतो, पण निवेदनाच्या नावावर कोण जर दादागिरी करत असेल, तुम्हाला देखील मुख्याधिकारी म्हणून काही अधिकार दिलेले आहेत. आता जितू विचारे कसं झालंय, ते रत्नागिरीचे असल्यामुळं प्रत्येक गोष्टीमध्ये ते मध्यस्थी करतात, पण काही लोकांना समजून सांगितलं पाहिजे की राजकारणासाठी राजकारण करण्यापेक्षा रत्नागिरी शहरामध्ये जे चांगलं झालंय, परवा तुमच्या एका कुठल्या तरी मी व्हिडिओमध्ये बघत होतो, माझं नाव तुमच्या तोंडातनं येतंय का असं काही लोकांचा प्रयत्न चालू होता, पण माझं नाव सांगून टाकलं तरी कोणाच्या बापाला घाबरत नाही, कारण मी चांगलं काम करतोय, रत्नागिरी शहराच्या लोकांसाठी प्रामाणिकपणानं काम करतोय. पण ज्या पद्धतीनं तुम्हाला ब्लॅकमेलिंग करण्याचा उपक्रम त्या सगळ्या व्हिडिओमधनं दिसतोय, तर या सगळ्या गोष्टी देखील मुख्याधिकारी म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही सोडवल्या पाहिजेत. नाहीतर मुख्याधिकारी एखाद्या दबावाला घाबरतात किंवा आमचे जितू विचारे रत्नागिरीचे असताना देखील घाबरतात, अशा पद्धतीचे एक चित्र महाराष्ट्राच्या जनतेसमोर तयार होईल. ज्यांना कोणाला प्रश्न मांडायचे आहेत त्यांनी मांडावेत, ज्यांना कोणाला निवेदनं द्यायचे त्यांनी द्यावेत, कारण ही लोकशाही आहे. परवा आपल्याला माहिती असेल की मला पोलिसांनी असं सांगितलं होतं की आझाद मैदानात जाऊ नको, गिरणी कामगारांचा दहा हजार लोकांचा मोर्चा आहे, तिथे कदाचित अघटित घटना घडू शकते. पण मी गेलो, मी त्या लोकांशी चर्चा केली आणि नुसती चर्चा केली नाही तर या कोकणातल्या गिरणी कामगारांना न्याय देण्यासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी ऐतिहासिक निर्णय घेतले. निवेदन देणं, आंदोलनाला सामोरं जाणं मी समजू शकतो, पण समोरचे आंदोलन करणारे जर अंगावर धावून येणार असतील आणि त्याचं समर्थन जर आपण करत असू तर हे फार चुकीचं आहे असं माझं मत आहे. येणाऱ्या माणसानं संयम राखला पाहिजे.
येणाऱ्या माणसानं जो अधिकारी आहे त्याला मान सन्मान दिला पाहिजे. शेवटी ह्या लोकशाहीतल्या गोष्टी आहेत की आंदोलन करणं, पण परवा सगळे जे काही मी बघत होतो ते आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं पोषक नाही. आज रत्नागिरी शहराला खऱ्या अर्थानं न्याय देण्याची भूमिका आपण घेतोय. आपल्याकडचा रेनफॉल जो आहे, आपल्याकडचा पडण्या पाऊस पडण्याची जी पद्धत आहे ती जगाच्या पातळीवर सगळ्यात जास्त आहे. आणि आपली भौगोलिक रचना देखील अशी आहे की कातळावर जरी आम्ही राहत असलो तरी त्या कातळावर पाणी थांबत नाही, कातळातलं सगळं पाणी जाऊन समुद्राला मिळतं आणि पुन्हा एकदा भविष्यामध्ये आपल्याकडे पाणी टंचाई निर्माण होते. अशा पद्धतीचा आपला रत्नागिरी जिल्ह्याचा परिसर आहे. पण अन्य लोकांना आपण सांगितलं पाहिजे की आज खऱ्या अर्थानं आजचा दिवस, आज शशिकांत चव्हाण साहेब इथं आले, कदाचित तुम्हाला माहिती असेल की रत्नागिरी जिल्ह्याच्या दृष्टीनं जागतिक पातळीवर इतिहास घडलेला आहे. आपला सुवर्णदुर्ग किल्ला हा युनेस्कोनं जागतिक वारसा जपणाऱ्याच्या यादीमध्ये, जगाच्या यादीमध्ये आणला. हे आपल्या सगळ्यांसाठी भाग्य आहे. सुवर्णदुर्ग दापोली तालुक्यात, योगेशदादांच्या तालुक्यामध्ये आहे, परंतु या कोकणातला रायगड, म्हणजे अभ्यास करा, रायगड, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग हे चार किल्ले युनेस्कोला छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याचा अभ्यास करण्यासाठी युनेस्कोमध्ये घ्यावे लागले. हा महाराष्ट्राचा खऱ्या अर्थानं अभिमान आहे. आणि जर यादी बघितली बारा किल्ल्यांची तर त्यातले अकरा किल्ले महाराष्ट्रातले आहेत आणि एक किल्ला फक्त तामिळनाडूचा आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी आपल्याला अजून पुढे न्यायच्या आहेत, पर्यटकांना ह्या सगळ्या दाखवायच्या आहेत, आपल्या पुढच्या पिढीला देखील दाखवायच्या आहेत आणि त्याच्यातनं छत्रपती शिवाजी महाराजांचं वास्तव्य आणि अस्तित्व या कोकणामध्ये काय होतं हे आपण जगाला दाखवून द्यायचं आहे. आणि म्हणून काही गोष्टी ज्या आपण चांगल्या करतोय ह्या माहिती अधिकाऱ्यांच्या मार्फत असेल, आमच्या पत्रकारांच्या मार्फत असेल, त्या लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे. त्यासाठी मुख्याधिकारी साहेब आपण काम करणं गरजेचं आहे. नाहीतर शेवटी आपण काय काम केलंय असा प्रश्न भविष्यामध्ये निर्माण होतो. काही लोकांना बघून देखील विकास कामं दिसत नाही हे देखील मला माहिती आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, आज इथे सगळे सफाई कामगारांना किंवा त्यांच्या वारसांना आपण नियुक्तीपत्र देतोय, पण अजून एक अभिमानाची गोष्ट सांगतो की आपल्या राज्य उत्पादन शुल्क जी जागा आहे, सतरा गुंठे जागा आहे, तिथं देखील देशातलं सगळ्यात चांगलं बौद्ध विहार बांधण्याचा निर्णय याच रत्नागिरीच्या नगरपालिकेने घेतलेला आहे. पण त्याच्यामध्ये देखील काही लोक राजकारण करतात, तिथं काय मुख्याधिकारी जाऊन राहणार नाही, तिथं काय मी जाऊन राहणार नाही, ती वास्तू जी आहे ती कोणाला दुसऱ्याला आपल्याला देता येणार नाही. पण मी ज्यावेळी देशाचा अभ्यास करतो, मी ज्यावेळी राज्याचा अभ्यास करतो, तर आपल्या रत्नागिरी शहरामध्ये होणारं जे बौद्ध विहार आहे हे देशातलं सगळ्यात देखणं असणार आहे, त्याचा अभिमान देखील सगळ्या मंडळींना असला पाहिजे. कारण गौतम बुद्ध असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, हे एका समाजापुरते मर्यादित नव्हते. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म जर महाराष्ट्रात झालाच नसता तर उदय सामंत देखील राज्याचा मंत्री होऊ शकला नसता, हे देखील समजणारा उदय सामंत.
त्याच्यामुळे राजकारणासाठी राजकारण काही मंडळी जी करतायत हे शहराच्या विकासाच्या दृष्टीनं पोषक नाही, हे शहराच्या जडणघडणीच्या दृष्टीनं पोषक नाही. या शहराला कोणाचा वारसा मिळाला? आपल्याला कदाचित शशीभाऊ माहीत असेल की रत्नागिरीच्या न्यायालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः वकिली केलेली आहे. त्याच्यामुळे एवढा चांगला वारसा आपल्याकडे आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांचं तेरा वर्ष वास्तव्य रत्नागिरीमध्ये होतं, लोकमान्य टिळकांचं वास्तव्य आपल्याकडे होतं, महर्षी कर्वेंचं वास्तव्य आपल्याकडे होतं, साने गुरुजींचं वास्तव्य आपल्याकडे होतं. आणि एवढंच नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली आपली रत्नागिरी भूमी आहे आणि याच रत्नागिरीच्या भूमीवर छत्रपती संभाजी महाराजांचं देखील वास्तव्य होतं. मला असं वाटत नाही की असा प्रदेश, असा जिल्हा महाराष्ट्राच्या आणि देशाच्या पातळीवर एवढा ऐतिहासिक कुठचा असू शकतो. पण काही लोकांना कळत नाही, काही लोकांना तो दिसत नाही. पण तो जर दिसायचा असेल तर मुख्याधिकारी म्हणून आणि नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं आपलं शहराचं प्रेझेंटेशन जगासमोर करणं गरजेचं आहे. आज रत्नागिरीच्या खाऊ गल्लीचं युट्यूबवरनं होणारी प्रसिद्धी किती लोकांनी बघितली मला माहित नाही, पण असं सांगितलं जातं युट्यूबवर की सगळ्यात चांगली स्वच्छ खाऊ गल्ली जर महाराष्ट्रामध्ये कुठं असेल तर ती रत्नागिरी शहरामध्ये मारुती मंदिरला आहे. हे मी सांगत नाही, ते युट्यूब चालवणारे जे काय काय म्हणतात त्याला,
YouTuber YouTuber YouTuber.
YouTuber जे असतात ते सांगतायत की अशा पद्धतीची खाऊ गल्ली महाराष्ट्राच्या प्रत्येक शहरामध्ये असलं पाहिजे. पण हे आपण प्रेझेंट केलं पाहिजे, हे आपण लोकांसमोर नेलं पाहिजे. आजचा उपक्रम हा महाराष्ट्रातला सगळ्यात चांगला उपक्रम आहे, हा लोकांसमोर गेला पाहिजे. आणि मला पत्रकारांना देखील विनंती करायची आहे की आजचा उपक्रम लाड-पागे समितीच्या शिफारसीप्रमाणे कुटुंबाच्या वारसांना नोकरी देणं हा खंडपीठाचा निर्णय झाल्यानंतर महाराष्ट्रातला पहिला उपक्रम आहे. त्याच्यामुळे रत्नागिरी शहरामध्ये किती विधायकदृष्ट्या नगरपालिका काम करते आणि भविष्यामध्ये देखील रत्नागिरीच्या उद्धारासाठी नगरपालिका काय करणार आहे हा आदर्श निर्माण करणारा आजचा कार्यक्रम आहे. आणि म्हणून मला पत्रकार मित्रांना विनंती करायची आहे की असे देखील उपक्रम आपल्या माध्यमातून सडेतोडपणानं जनतेच्या समोर येणं गरजेचं आहे आणि ते तुम्ही दाखवाल, ते तुम्ही लिहाल अशी अपेक्षा या ठिकाणी नाचणकर साहेब व्यक्त करतो. कारण तुम्ही सगळे सडेतोड जहाल सगळे पत्रकार आहात, तर त्या पद्धतीने देखील बातम्या आम्हाला अपेक्षित आहेत, चांगल्या बातम्या. जिथं आम्ही चुकत असू, तिथं काय आम्ही वावगं करत असू, त्याच्यावर नक्की टीका करा, परंतु चांगल्या कामाची देखील प्रसिद्धी चांगल्या पद्धतीने करावी एवढीच विनंती आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. आज खरं सांगायचं तर आज आपल्याला जे नोकरीचं पत्र मिळतंय हे कोणामुळे मिळतंय याचा देखील अभ्यास वारसाने करणं गरजेचं आहे. आपल्या आई वडिलांनी हाल अपेष्टा सहन करत या नगरपालिकेची सेवा केली, आई वडिलांनी हाल अपेष्टा सहन करत सफाई कामगार म्हणून या जनतेची सेवा केली, जनतेला रोगराई होऊ नये म्हणून रत्नागिरी शहराची स्वच्छता ठेवण्याचं काम त्यांनी केलं. त्यांच्या कष्टामुळे, त्यांच्या पुण्याईमुळे हे आज आपल्याला नोकरीचं पत्र मिळतंय याचं देखील जाणीव पत्र मिळणाऱ्या प्रत्येक वारसाला असली पाहिजे आणि त्यांचा आदर्श घेऊन भविष्यामध्ये या नगरपालिकेमध्ये आपण सगळ्यांनी मिळून काम करावं एवढीच इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. सुमारे तेवीस लोकांना तेवीस लोकांना वीस लोकांना आज आपण या नगरपालिकेचे कर्मचारी म्हणून जे पत्र देतोय त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो आणि तुमच्या पुढाकारानं देखील रत्नागिरी शहर सर्वांग सुंदर राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. सरकारी नोकरी कायमची मिळणं ही किती कष्टप्रय आहे माहिती आहे. साहेबांनी सांगितलं तसं आपल्या आई वडिलांच्या कष्टातून ही आपल्याला नोकरी मिळते. पूर्वीचे जे आपले जुने सफाई कामगार आहेत साहेब, आपले पूर्वीचे जे सफाई जुने कामगार आहेत हे लोकांशी अतिशय विनम्रतेने किंवा अदबीने वागत होते. ह्या नवीन मुलांनी तीच साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे आपल्या आई वडिलांच्या कष्टातून ही नोकरी मिळते, तर त्याची जाण ठेवून पुढे नोकरी करा, एवढीच मी तुम्हाला सर्वांना सांगतो. आणि आता आपण प्रत्येकाचं ज्यांचं नाव घेतो त्यांनी पुढे येऊन नियुक्तीपत्र घ्यायचं आहे. सायली सुधीर कांबळे. पाठी पत्रकार कोण उभे असतील तर त्यांना पुढे पुढे या आणि आमच्या आपल्या कर्मचाऱ्यांना विनंती आहे की त्यांनी पत्रकारांना बसायला द्यावं. माहिती अधिकारी साहेब आले, त्यांनी बंटीगिरी नगरसेवक नगरसेवक आणि कोण पत्रकार पाठी असेल तर त्यांनी प्लीज पुढे आणि आपल्या कर्मचाऱ्यांनी त्यांना जागा द्या बसायला.
राजू तोडणकर, राकेश नागवेकर, शिल्पाताई पावसकर मॅडम, दिशा साबळे.
अण्णा करमरकर, राजू तोडणकर, योगेश दिलीप पवार, त्यांच्याबरोबर कुटुंबीय आले तरी पुढे चालेल.
नितेश शिंगारे पुढे येऊन थांबायचंय. नितेश दत्ताराम शिंगारे. रुपेश शरद वाटकर पुढे येऊन उभं राहायचंय. रुपेश तुमच्या बाबाने बाबांना पण पुढे बोलतोय पुढे. प्रशांत कोलगे.
ए पिल्लू मागे या साईडले.
रुपेश शरद भाटकर. प्रशांत श्रीकांत कोलगे. पुढे पारस विनायक जोशी. कोल
ए बाबा
पारस विनायक जोशी. टीना आनंद गुरव.
समोर बघ.
अविनाश सुरेश घाणेकर. टीना आनंद गुरव.
टीना.
अविनाश सुरेश घाणेकर. प्रभंजन बोरकर. अविनाश घाणेकर. प्रभंजन दीपक बोरकर.
धर्मनाथ रामचंद्र कळंबटे.
सर
ज्यांनी इथे नोकरी केली त्यांनी पण बरोबर यायचं आहे मुलाच्या बरोबर.
घेऊन या.
धर्मनाथ कळंबटे.
ए हा.
सुदेश वसंत सुवारे. सुदेश वसंत सुवारे.
स्लो अच्छा
सुदेश सुवारे.
ए बाबा.
समीक्षा सत्यवान खोळे.
येस.
अजय गोविंद लाड. समीक्षा खोळे.
दादा, समीक्षा वगैरे सगळे घ्या. स्टार्ट कर, तिथे चढताना स्टार्ट करत जा, मला एडिट करताना व्यवस्थित पडेल आणि थांबल्यानंतर उतरताना मग बंद कर. ओके, बंद कर. गुड.
अजय गोविंद लाड. सर्वेश राजेंद्र वीर.
आधी बघायचं.
सर्वेश राजेंद्र वीर. प्रसाद दयानंद वारे बारे. प्रसाद दयानंद बारे. सोनाली प्रीतम आयरे. सोनाली प्रीतम आयरे. समीर दशरथ नागवेकर.
Sameer Dasharath Nagwekar, Rishikesh Mohan Shelar, Nilesh Tukaram Pawaskar, Nilesh Pawaskar, Sameer Prabhakar Mayekar,
इकडे चार. हा, सुरू पण झाला आता. स- म्हणजे त्यांना हे
Sameer Prabhakar Mayekar.
नगर.